रद्द जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
जरा जोरात द्या ना.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
त्याच्यामुळे काय आहे, तुमची वाट बघण्याचं आयुष्य चाललं.
वाटत द्या की जरा.
परिवहन मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एसटी भाडेवाढ करणाऱ्या शासनाचा एसटी भाडेवाढ करणाऱ्या शासनाचा धाराशिव जिल्ह्याच्या पालकमंत्र्याचा परिवहन मंत्र्याचं करायचं काय?
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. खाली मुंडकं वर पाय.
पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
उद्धव साहेब ठाकरेंचा.
एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा, एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा, एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द सरकारचा, एसटीचं भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा, एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ रद्द, एसटी भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
एसटी भाववाढ करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
आपण जर बघितलं असेल तर सरकार त्यांची एस टी महामंडळाची देणी तिथं देत नाही. सरकार नुसतं योजना जाहीर करतंय, पण जे देणं एस टी महामंडळाला आहे ते मात्र देत नाही. ते देणं जर राज्य सरकारनं एस टी महामंडळाला दिलं तर मला वाटतंय अशा पद्धतीची भाडेवाढ करायची कुठलीही गरज त्या ठिकाणी महामंडळाला पडणार नाही. एकीकडे सरकार सांगतंय आम्ही हे मोफत देऊ, ते मोफत देऊ, आणि अशा पद्धतीनं एस टी मध्ये प्रवास करणारा माणूस कोण आहे? सर्वसामान्य माणूस एस टी प्रवास करतो. सर्वसामान्य माणसाला प्रवास करण्याचा अधिकार मला वाटतं केवळ एस टी मुळे आहे. आणि अशा सामान्य माणसाचा किसा कापायचं काम जर सरकारी भाडेवाढ करून करत असेल तर मला वाटतं त्याचा धिक्कार आहे. आमची मागणी आहे की तातडीनं जे भाडेवाढीचा निर्णय त्या ठिकाणी एस टी महामंडळाचा घेतला गेलाय तो ताबडतोब त्या ठिकाणी रद्द करावा आणि सर्वसामान्य माणसाला दिलासा द्यायचं काम त्या ठिकाणी सरकारनं करावं, ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे.
दादा, अं, सध्या जे इलेक्ट्रिक बस चालू केलेले आहेत, बऱ्याच अं, बस.
खाजगीकरणाचा निर्णय घेतला होता. आता फडणवीसांनी निर्णय तो रद्द केला आणि आता पालकमंत्री, थोडक्यात परिवहन मंत्री सुद्धा फडणवीस यांच्या निर्णयामध्ये हो होला हो मिश्रण दिसत आहे.
नाही, मग माझं काय मत आहे, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी जो पहिला निर्णय रद्द केला त्यातून सिद्ध होतं की ह्यात भ्रष्टाचार होता, भ्रष्टाचार होता म्हणून ते रद्द केला. पण त्याच्या आधी जर काही बस असं आल्या असतील, त्या इलेक्ट्रिक बस आल्यात, काही बस आलेल्या आहेत, मग तो निर्णय कुणी घेतला, त्याची चौकशी करणार का? आणि ह्या जे दोषी आहेत यांच्यावर सरकार कारवाई करणार का? निर्णय रद्द घेतला, रद्द केला म्हणजे त्याची सगळी चूक सुधारली असं नाही. त्यात जो भ्रष्टाचार झालेला आहे हा भ्रष्टाचार फडणवीस सरकार बाहेर काढणार का, हा आमचा प्रश्न त्यांना आहे.
चला,
नेलं तर लोकांना नाईलाजानं खाजगी ट्रॅव्हल्सकडे जावं लागेल. आज आपण बघतो की रोज अपघात होत आहे, आजही अपघात झालाय, रोज अपघात होत आहेत. पंधरा वर्ष होऊन गेल्यानंतर सुद्धा बस अजून सुद्धा रस्त्यावर एस टी महामंडळाचे फिरतात, नवीन बस घेतल्या जात नाहीत. मग खाजगीकरण करायचं, दुसऱ्या बाजूला बुलेट ट्रेन, शक्तीपीठ सारख्या महामार्गाला पैसे द्यायचे, पण ज्या योजनामधनं सर्वसामान्य माणूस प्रवास करतो किंवा ज्या योजनाचे पैसे शासनाकडे थकीत आहेत त्या योजनाचे पैसे जरी दिले असते सरकारनं महामंडळाला तरी भाडेवाढ करायची गरज पडली नसती. त्यामुळे अशा सरकारचा, या महायुती सरकारचा निषेध आम्ही करतोय. आणि सरकारनं सर्वसामान्याला सर्वसामान्याची जी एस टी आहे ती सर्वसामान्याची राहायची असेल तर एस टी भाडेवाढ मागे घ्यावी, ही मागणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने सरकारला करतो.
काल परिवहन मंत्री म्हणले की जी तिकिटाची जी दरवाढ झालेली आहे त्याची मला कल्पना नव्हती, असं प- परिवहन मंत्री म्हणले.
जी भाडेवाढ केली आहे जर परिवहन मंत्री असं म्हणत असतील तर मग हे सरकार चालवतंय कोण आणि महामंडळ चालवतंय कोण, याचाही विचार आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. जर परिवहन मंत्र्यांना जर याची कल्पना नसेल तर परिवहन मंत्र्याच्या परस्पर जर हा निर्णय झाला असेल तर रद्द करायचा तर त्यांना अधिकार आहे का नाही? मग त्यांनी रद्द तर करावी, त्यांच्या परस्पर जर केलं असेल.
तुम्ही विचारलं नाही परिवहन मंत्र्याला?
एस टी एस टी भाडेवाढ मागे घ्यावी परिवहन मंत्र्यांनी आणि सर्वसामान्य प्रवाशांना दिलासा द्यावा.
तुम्ही परिवहन मंत्र्यालाच विचारायला पाहिजे नव्हतं, तुमचा निर्णय माहित नाही.
तोट्यात चालू आहे म्हणले, तोट्यात आहे म्हणून वाढवली म्हणते.
हा,
तोट्यात चालू आहे म्हणते एसटी महामंडळ.
बरोबर, तोट्यात काय आले तो सरकारनं जर पैसे
मग सरकारनं पैसे
दादा, एक प्रमुख विषय असा आहे की आज एसटीचा परंड्यात अपघात झाला. ज्या सुस्थितीबाबत बोललं जातं, मात्र एस टी तेवढी प्रामुख्यानं चांगल्या स्थितीत नाहीये.
तुमच्या माहितीसाठी स्क्रॅप झाल्याच्या नंतर ती एस टी रस्त्यावर आलीच नाही पाहिजे.
सुहाग
स्क्रॅप झालेल्या गाड्या आपल्या एस टी महामंडळाच्या सुरत पर्यंत चालल्यात.
कशामुळं?
कशामुळे चालल्यात? मला वाटतं ह्याचा विचार महामंडळानं करणं गरजेचं आहे.
आणि इलेक्ट्रिक बस खाजगी याच्याकडे घेण्या
आणि सामान्य माणसाच्या जीविताशी खेळ आहे हा, अक्षरशः खेळ आहे.
आणि
तुम्ही मोफत करण्याच्या भानगडीत अक्षरशः त्याच्या जीवावर तुम्ही हे बेततंय सगळं. त्यामुळे ह्याचा विचार करणं गरजेचं आहे आणि तातडीनं ही भाडेवाढी रद्द करणं गरजेचं आहे. आणि जे अपघात होत आहेत त्याच्यावर नियंत्रण घेण्यासाठी त्याचा मेंटेनन्स वेळच्या वेळी करणं, मला वाटतं ह्याची जबाबदारी महामंडळाची आहे, ती पार पाडावी.
दादा, तुमच्यासाठी तुम्ही पाठपुरावा केला त्या विषयाचा, खाजगीकरणाचा जो विषय आहे पाठपुरावा तुम्ही केलेला आहे, त्याच्यात आता.